अर्नॉल्ड श्वार्झनेगर, यशाचे नियम. लोक मला नेहमी विचारतात, तुमच्या यशाचे रहस्य काय आहे? मी त्यांना नेहमी सांगतो की माझे 6 नियम आहेत ज्यांनी माझे आयुष्य बदलले. नियम 1, स्वतःवर विश्वास ठेवा. Trust yourself. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःच्या मनाचे ऐका. स्वतःला विचार की तुम्हाला कोण बनायचे आहे. मी काय म्हणत नाहीये, तर कोण? पालकांना किंवा शिक्षकांना काय वाटते यात पडू नका. स्वतःचा शोध घ्या की तुम्हाला काय करण्यात आनंद मिळतो, मग ते इतरांना कितीही वेडेपणाचे का वाटेना. नियम 2, नियम मोडा. Break the rules. आपल्या आयुष्यात खूप नियम असतात. मी म्हणतो, नियम मोडा, कायदा नाही. चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करा. जर तुम्ही इतरांसारखेच वागलात आणि सर्व नियम पाळत बसलात तर तुम्ही काहीच वेगळे साध्य करू शकणार नाही. तुम्हाला नियम मोडणारा, रूल ब्रेकर बनावे लागेल. नियम 3, अपयशाला घाबरू नका. Don't be afraid to fail. मी जे काही प्रयत्न केले त्यात मी अपयशी होण्यास कधीच घाबरलो नाही. तुम्ही कधीच मोठी झेप घेऊ शकणार नाही. प्रत्येक वेळी तुम्ही जिंकणार नाही, पण निर्णय घेण्यास घाबरू नका. अपयश हा यशाचाच एक भाग आहे. नियम 4, नकार देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा. Ignore the naysayers. किती वेळा तुम्ही ऐकले आहे की हे शक्य नाही, हे कोणीच करू शकत नाही. जेव्हा कोणी मला सांगते की हे काम अशक्य आहे, तेव्हा मला अधिक उत्साह येतो, कारण मग ते काम करणारा मी पहिला माणूस ठरेन. त्यामुळे तू हे करू शकत नाहीस असे म्हणणाऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. नियम 5, कठोर मेहनत करा. Work your butt off. हा माझा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. मेहनतीला कोणताही शॉर्टकट नाही. मला आठवते, मोहम्मद अलीला एकदा विचारले होते की तुम्ही किती सिट अप्स काढता? ते म्हणाले, मी मोजायला तेव्हा सुरुवात करतो जेव्हा मला वेदना होऊ लागतात. याला म्हणतात मेहनत. लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा मज्जा मारत असता तेव्हा कोणीतरी कठोर परिश्रम करत असते. त्यामुळे खिशात हात घालून तुम्ही यशाची शिडी चढू शकत नाही. नियम 6, समाजाला काहीतरी परत द्या. Give back. तुम्ही आयुष्यात कोणत्याही शिखरावर पोहोचा, नेहमी समाजासाठी काहीतरी करण्याची वेळ काढा. मदत मागण्यासाठी पुढे आलेल्या हाताला साथ द्या. दुसऱ्याला मदत करण्यात जो आनंद मिळतो तो कशातच नाही. निष्कर्ष, हे नियम पाळा आणि पहा, यश तुमच्या पाठीशी असेल. धन्यवाद.